सुरुवातीला जाऊयात Palghar ला. पालघर जिल्हा हा कोरोनाच्या लेवल 3 मध्ये आहे. कोरोनाचा धोका कमी झालेला नाहीये आणि त्यामुळे पालघर जिल्ह्यात पुन्हा नियमांचं कठोर अंमलबजावणी करण्यात येणार आहे. आणि असं असताना पर्यटन स्थळांकडे लोकांची गर्दी बघायला मिळतेय. पर्यटन स्थळी पालघर जिल्ह्यातील Asheri गडावरती पर्यटकांनी प्रचंड मोठी गर्दी जी आहे ती केल्याचं बघायला मिळतंय. ही दृश्य आहेत या परिसरातली. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरती या गडावरती जाण्यासाठी नागरिकांनी ही अशी गर्दी केलेली आहे. नियमांचं पालन होत नसल्याची बातमी News18 लोकमतनं दाखवल्यानंतर अखेर आता प्रशासनाला जाग आली आहे आणि प्रशासनानं गडावर धाव घेत पर्यटकांना तिथून जाण्यास सांगितलंय. पोलिसांनी दम दिल्यानंतर अखेर पर्यटकांनी गडावरून जाणं पसंत केलंय आणि याच संदर्भातला तिथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विजय राऊत यांनी.
Palghar जिल्हा हा तिसऱ्या वेवमध्ये सध्या आलेला आहे. त्यामुळे पर्यटन स्थळ असतील, गड किल्ले असतील, याच्यावरती पर्यटकांना बंदी घालण्यात आली आहे. परंतु आज रविवार आहे आणि मुंबई अहमदाबाद हायवेवरती Asheri Ghat आहे. त्या गडावरती जवळपास हजारो पर्यटक आज सकाळपासूनच आले होते, काही काल रात्री देखील आले होते. परंतु तिसऱ्या वेळेमध्ये आला असताना देखील ह्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त का नाही लावला, हा देखील सगळ्यात मोठा प्रश्न उपस्थित या ठिकाणी होतो. माझ्यासोबत काही पर्यटक आहेत. दादा, काय सांगाल की तिसरी वेव चालू झालेली आहे, असं असताना देखील ह्या ठिकाणी जर तुम्ही बघताय की मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी पर्यटक आले, हे तुम्हाला कधी माहिती दिली होती का, किंवा तुम्ही ज्यावेळेस या ठिकाणी आले त्यावेळेस काय होतं का?
नाही, याची काहीच माहिती नव्हती आम्हाला की बाबा असं काही प्रकार आहे.
हां,
पण आम्ही तर पर्यटनासाठीच आलो इकडे आणि अचानक इकडे आल्यावरती असं बंदोबस्त ह्या लोकांनी आत्ता सुरू केला आहे. पण सकाळपर्यंत काय परिस्थिती अशी काहीच नव्हती की कोणी येत होतं जात होतं असा प्रकार होता. आणि आम्ही ॲक्च्युली रात्री यायला सुरुवात झाली.
या पॉईंटला कुठल्याही प्रकारच्या पोलीस नाही, इकडच्या ग्रामपंचायतच्या सदस्य नाही वगैरे कोण नव्हतं. वरती गेले तर खूप गर्दी होती, येणाऱ्यांना जागा नव्हती, जाणाऱ्यांना जागा नव्हती, शिडीवर पण खूप लोक होते. तुम्ही बोलले विन मास्क, आता कसं झालंय लोकांना स्वतःची सरकारनेच सांगितले, माझे कुटुंब माझी जबाबदारी.
मग या ठिकाणी नक्कीच जबाबदारी कोण पाळतंय, कारण प्रशासन सांगतंय, परंतु प्रशासनाचा ह्या ठिकाणी कुठं हलगर्जीपणा पण दिसतो आणि पर्यटक पण आहेत. कॅमेरामॅन नितीन सह मी विजय राऊत, News18 Lokmat, Asheri, Palghar. कोरोनाची तिसऱ्या लाटेची भीती असतानाच पालघर जिल्ह्यामध्ये पर्यटन असतील किंवा गड किल्ल्यावरती जाण्यासाठी मज्जाव करण्यात आलेला आहे. असं असताना देखील मोठ्या प्रमाणात आपण जर माझ्या पाठीमागे बघितलं तर मुंबई अहमदाबाद हायवेच्या साईडलाच Asheri Ghat आहे. या ठिकाणी पर्यटक जे आहेत ते गेले होते, जवळपास शेकडोच्या संख्येने हे पर्यटक होते, लक्झरी बस आहेत. आत्ता पोलीस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात की कारवाई करताना, परंतु हे पर्यटक एवढ्या मोठ्या प्रमाणात वरती गेले कसे, कारण त्यावेळेस पोलीस प्रशासन काय करत होते, असे अनेक प्रश्न जे आहेत याच अनुषंगाने उपस्थित केले जातात.
आत्ता तरी ह्या ठिकाणी कारवाई आपल्याला होताना पाहायला मिळते, परंतु गड किल्ल्यावरती बरेचसे पर्यटक विदाऊट मास्कचे होते. जर एखाद्याला जर कोरोनाची लागण झाली तर किती मोठा कोरोनाचा उद्रेक होऊ शकतो याची कल्पनाच केलेली नाही बरी. आणि सगळे शिकलेले आहेत हो, मुंबई असेल, ठाणा असेल, वापी असेल, तिथं मोठ्या प्रमाणात जे आहे त्या ठिकाणी पर्यटक आलेत कसे? ठीक आहे, आज कारवाई होईल, परंतु आत्ता तरी समजूतदारपणा दाखवून खरोखर तुम्ही पर्यटन स्थळी जाऊ नका, स्वतःची काळजी घ्या आणि दुसऱ्याची पण काळजी घ्या, कारण तुम्ही स्वतःचा जीव धोक्यात घालून इतरांचा जीव धोक्यात घालू शकत नाहीये. आज प्रशासन जागा झालेलं आहे. कॅमेरामॅन नितीन स्वामी, विजय राऊत, News18 Lokmat, Palghar.
तर आपण पाहिलं पालघरमधील आशेरी गडावरती पर्यटकांनी मोठी गर्दी केली होती आणि न्यूज 18 लोकमतनं बातमी दाखवल्यानंतर गर्दीची बातमी आम्ही दाखवली आणि त्या आमच्या बातमीनंतर अखेर पोलिसांनी या ठिकाणी धाव घेत पर्यटकांना तिथून जाण्यास सांगितलंय. तसंच गर्दी करणाऱ्यांवरती कारवाई करण्याचा इशारा देखील पोलिसांनी दिलाय. ही दृश्य आहेत आजची. बघा किती मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केली आहे. थोडीशी ढील दिली, थोडीशी शिथिलता निर्बंधांमध्ये आली आहे आणि परवानगी मिळताच नागरिकांनी हजारोंच्या संख्येनं गर्दी करण्यास सुरुवात केलेली आहे. आणि हे चित्र कोरोनाच्या तिसऱ्या लाटेला आमंत्रण देणारं असंच आहे. आशेरी गडावरचं हे चित्र आपण पाहतोय, त्या ठिकाणची ही दृश्य आहेत. पर्यटन स्थळांवरती तुम्ही जा पण नियमांचं पालन करा असं सरकार म्हणतंय, वारंवार आवाहन करतंय, पण नियमांचं पालन नागरिकांकडून होत नाही आणि त्यामुळे पुन्हा एकदा कडक निर्बंध लागू करण्यात येतील यात शंका नाही. तर तिकडे रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण सवतसडा धबधब्यावरती पर्यटकांनी मोठी गर्दी केली आहे. कोरोना काळात घरी बसून कंटाळलेले पर्यटक आता घराबाहेर पडायला लागलेले आहेत. वर्षा सहलीचा आनंद घेण्यासाठी अनेक पर्यटक कोकणातल्या या धबधब्यावर येऊन दाखल झालेले आहेत. मुंबई गोवा महामार्गावरील चिपळूण सवतसडा धबधबा अनेक पर्यटकांचं आकर्षण असतो आणि याच धबधब्याचा आनंद लुटण्यासाठी म्हणून पर्यटकांनी गर्दी केलेली आहे. आणि याच धबधब्याचा, या परिसराचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी शिवाजी गोरे यांनी.
चिपळूणच्या सवतसडा धबधब्याचा आनंद लुटण्यासाठी काही पर्यटक आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं त्यांना काय वाटतंय, कारण कोरोनाच्या काळामध्ये घरी बसून कंटाळलेले हे सगळे पर्यटक आता वर्षा सहलीसाठी बाहेर पडलेले आहेत. दादा, मला सांगा, तुम्ही गेले अनेक दिवस घरी होतात, आता निर्बंध थोडे शिथिल झालेत, तुम्ही बाहेर पडलात, काय वाटतं तुम्हाला आता?
आता गेले 2 वर्ष आपल्या इथे लॉकडाऊन होतं. गेल्या वर्षी तर पूर्णपणे लॉकडाऊन असल्यामुळे आपल्याला कुठे बाहेर पडता आलं नाही. पण यावर्षी जे आपल्या स्टेट गव्हर्नमेंटने जी काय शिथिलता दिलेली आहे त्या शिथिलतेचं म्हणजे जे टाईम पिरियड जे काय दिले आहे त्याबद्दल त्यांचे पहिला फर्स्ट ऑफ ऑल म्हणजे त्यांचा धन्यवाद मानतो की थोडी त्यांनी सर्वसामान्य लोकांना थोडं एन्जॉयमेंट करण्यासाठी ही काय वेळ दिलेली आहे, त्यासाठी सरकारचं धन्यवाद. आणि तसंच थोडे थोडे जे काय असे काय निर्बंध आहेत ते तुम्ही कट करत जावा हे तुमच्याकडे मागणी करतो बस.
तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला असं की थोडी शिथिलता मिळाल्यामुळे जे 2 वर्ष घरात बसलोय ते आता थोडं बाहेर फिरायला मिळतंय, त्यामुळे जरा बरं वाटतं. एक वेळ दिलेली आहे, पण तरी पण आम्ही खुश आहोत एवढ्याशा वेळेत थोडेसे एन्जॉयमेंट म्हणून. आणि आपलं कोकण तर सुंदर आहेच, त्यामुळे त्याच्यात एन्जॉय करायला खूप छानच वाटतं.